प्रतिबिंब जनमानसांचे.
महावितरणच्या अभियंत्यासह कर्मचाऱ्यांवर हल्ला, माजी नगरसेवक अमोल येवलेसह 15 जणांवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरातील महावितरणच्या केडगाव उपकेंद्रात अतिरिक्त कार्यकारी अभियंत्यासह कर्मचाऱ्यांवर झालेल्या हल्ल्याने खळबळ उडाली आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक अमोल येवले व त्यांच्या 12 ते 15 साथीदारांनी 8 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास कार्यालयात घुसून धुडगूस घातला. या प्रकरणी अभियंता सुनील रघुनाथ राहीज यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव उपकेंद्रातील कार्यालयात अभियंता राहीज, राहुल शिलावंत, सुग्रीव मुंढे, गोरक्षनाथ रोहकले हे नियमित कामकाज करत असताना अचानक अमोल येवले व अन्य अनोळखी व्यक्तींनी धाड घालून काय काम करता, मोबाईलवरच खेळता काय असा म्हणत गोंधळ सुरू केला. असे म्हणत गोंधळ सुरू केला. त्यांनी कार्यालयातील खुर्च्या, नोंदवही फेकून दिल्या व शिवीगाळ सुरू केली. याच गोंधळात पाठीमागून एकाने टणक वस्तूने राहीज यांच्यावर वार केला, तर सहकारी राहुल शिलावंत याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या हल्ल्यामुळे महावितरणच्या कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांकडून घटनेचा अधिक तपास सुरू असून आरोपींच्या अटकेसाठी हालचाली सुरू आहेत. कायद्याचा धाक राहिलाच नाही का? लोकप्रतिनिधी जर गुंडगिरी करत असतील तर कर्मचाऱ्यांनी काम करायचं तरी कसं? हा प्रश्न आता सामान्य जनतेसह प्रशासनालाही भेडसावत आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Nagar News 24.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.